शेकायला तुमच्या बरोबर आणि मला खाऊ पण द्या बरं का नक्की. हा, मग आता आम्ही तुम्हाला एका हत्तीची कशी फजिती झाली ते दाखवणार आहोत बरं का. बघणार ना सगळी गोष्ट? नक्की का? चालेल हं? तयार? एक, दोन, तीन.
ओळखलं का मला? हा, मी आहे हत्ती. कान कसे आहेत माझे? सुपासारखे. हा, या जंगलचा राजा मी आहे. कोण आहे? मी आहे. मी आहे का जंगलचा राजा? हो म्हणा. हा, काहीतरी येईल तुम्हाला खायला. हा, अरे आज मला कोणी इथे दिसतच नाहीये. येताना मला कोणी सलाम केला नाही, काही नाही. कुठं आहे कोण? ए, मी बघतोय वाट. अरे बापरे.
कुटरुकू, कुटरुकू, कुटरुकू.
दिसतंय. ए, कबुतरा, मला सलाम कर.
मी कशाला करू तुला सलाम?
मी जंगलचा राजा आहे.
ए, चल हट. सिंह महाराज जंगलचा राजा असतो, हो की नाही ग मुलीनो?
ए, मुलींनो, मी मोठा आहे, शक्तिमान आहे, बलवान आहे. मीच राजा आहे जंगलचा. हो की नाही? ए कबुतरा, आता मी तुझं ऐकणार नाही. मला करतोस की नाही नमस्ते?
मी नाही सलाम करणार, मी नाही सलाम करणार.
आता या कबुतराला मी चांगली शिक्षा करतो. आता हे झाडच हलवून टाकतो सगळं. कसं उडून गेला कबूतर घाबरून मला. म्हणजे मीच आहे जंगलचा राजा. काय मुलींनो, हो की नाही? हा, तुम्ही म्हणा नमस्ते. हा, अरे अजून कोणीच येत नाहीये. मी एकटा त्या कबुतराला शिक्षा केलीये. कुठं आहे अजून कोण? कोण आलंय हे? माकड दादा. हे माकड दादा, नमस्ते कर मला, सलाम कर, चल.
मी नाही तुला नमस्ते करणार.
नाही, नाही करणार? मी या जंगलचा राजा आहे. कर मला सलाम.
तू नाही जंगलचा राजा. मी नाही तुला नमस्ते करणार.
खोटं बोलतोय. थांब, तुझी शेपूटच तोडतो आता.
अशा तऱ्हेने हत्ती दादानी सगळ्यांना खूप त्रास दिला बर का. आता कोण येतंय बघूया हा. बरोबर.
ए मुंगी ताई, काय करतेयस?
अरे, मी किनी माझ्या वारुळामध्ये छान खाऊ नेती आहे.
कसला खाऊ? मला दे.
नाही नाही, मी तुला देऊ शकत नाही. मी वारुळामध्ये माझा खाऊ साठवून ठेवणार आहे.
काही साठवायचं नाही, मला भूक लागली आहे, दे मला खाऊ.
अरे हत्ती दादा, तू एवढा मोठा, मी एवढीशी, माझा खाऊ तुला थोडीच पुरणार आहे.
चालेल, मी राजा आहे या जंगलचा.
अरे चा, तू राजा कसं काय? आपले सिंह महाराज आहेत ना, ते या जंगलचे राजा आहेत.
दिसतोय का तुला सिंह इथे कुठे?
इथे नाही, पण कुठेतरी असतीलच ना.
नाही नाही, तो गेला गावाबाहेर.
म्हणून काय झालं? म्हणून काय तू नाही राजा होऊ शकत.
नाही नाही, मीच राजा आहे. ऐकतेस की नाही? का सोंड्याने तुला पाणीच उडवतो? थांब आता, चला. गेली ती छोटीशी मुंगी. ती काय करणार आहे मला? बघतोच तिच्याकडे आता.
हत्ती दादा कसं दुष्ट आहे नाही? सगळ्यांना त्रास देतो. माझ्यासारख्या छोट्या मुंगीला पण त्रास दिला.
अशा तऱ्हेने हत्ती दादा खाली जंगलामध्ये निघून गेला. आता हे सगळेजण एकत्र येऊन काय ठरवतायत ऐकूया बर का. कोण कोण येतंय बघा बरं. कोण आलंय? बघू कोण. माकड दादा पण आले.
तू का रडतीयस?
अरे, त्या हत्ती दादानी ना माझ्या अंगावर पाणी उडवलं आणि माझं खाऊ पण नेला आणि माझं वारूळ पण तोडून टाकलं. बघ बघ.
मला पण मी बसलेलं झाडच त्याने तोडून टाकलं.
बापरे, कसा काय असा हत्ती दादा झाला नाही दुष्ट?
माझी पण त्यांनी शेपटी तोडली जोरात.
तिला काय
खोडच मोडली पाहिजे.
कशी मोडणार पण?
मुंगीताई, आपण
काय काय काय? बरं बरं.
अशा तऱ्हेने या चौघांनी एक युक्ती करायची ठरवली बर का. आता हत्ती दादा येतोय. दुसऱ्या दिवशी हत्ती दादा नेहमीसारखा आला. मी राजा आहे, आला बघा.
काय मुलींनो, मी कोण आहे? जंगलचा कोण आहे?
मग मला नमस्ते करा. हा, आणि शांत बसा, आता मी झोपणार आहे. मला कोणी त्रास द्यायचा नाही.
आता मी गंमतच करणार आहे. हत्ती दादा सगळ्यांना त्रास देतो ना, बघा मी काय गंमत करते.
हत्ती दादाच्या कानामध्येच मुंगी शिरली आणि चांगली चावली त्याच्या कानाला जाऊन. बघा कशी फजिती झाली.
हत्ती दादा आम्हाला असा त्रास देतो काय सगळ्यांना? थांब, तुला चांगलं चावते. कळलं ना तुला आता? जरी तू खूप मोठा असलास तरी कोणाला असा त्रास दिला ना तर छोटी व्यक्ती सुद्धा तुला त्रास देऊ शकते, लक्षात ठेव. झाली की नाही हत्ती दादाची फजिती?